सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
नाशिकच्या अन्न आणि औषध प्रशासनाकडून नाशिकच्या सिन्नर MIDCमध्ये मोठी कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये तब्बल 314 किलो बनावट पनीर आणि इतर बनावट तयार करण्यासाठी लागणारा कच्चा मालही जप्त करण्यात आलाय. बनावट पनीरसह जवळपास 85 हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सिन्नरच्या मुसळगाव MIDCच्या यशस्वी मिल्क अँड मिल्क प्रॉडक्ट्स या कंपनीमध्ये ही कारवाई करण्यात आली आहे. नागरिकांनी तक्रार करताना FDAच्या वेबसाईटवर आणि नाशिकच्या कार्यालयावर देखील संपर्क साधू शकतात, असं आवाहन औषध आणि अन्न प्रशासनाच्या वतीने करण्यात आलंय.
आपण कारवाई केली सिन्नरमध्ये, काय कारवाई आहे?
अन्न व औषध प्रशासन हे ग्राहकांच्या हितासाठी नेहमीच सतर्क असतं आणि त्याचाच एक भाग म्हणून आता जे काही येणारे सणासुदीचे दिवस आहेत त्या पार्श्वभूमीवर अन्न औषध प्रशासनाने विशेष मोहीम या ठिकाणी सुरू केलेली आहे आणि त्या अंतर्गत काल आम्हाला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे आम्ही मुसळगाव सिन्नर MIDC या ठिकाणी यशस्वी मिल्क अँड मिल्क प्रॉडक्ट्स या दूध आणि दुग्धजन्य पदार्थ, पनीर वगैरेचं उत्पादन करणाऱ्या कारखान्यावर अचानक छापा टाकला आणि त्या ठिकाणी आम्हाला रिफाईंड पाम तेल, त्याचबरोबर व्हे पावडर आणि मोनोस्टिअरेट याचा वापर करून, या भेसळकारी पदार्थांचा वापर करून नकली पनीर तयार केलं जात असल्याचं आढळलं आणि त्या ठिकाणी आम्ही हे सगळे जे भेसळकारी पदार्थ आहेत ते आम्ही जप्त केलेले आहेत. त्याचबरोबर हा नकली पनीरचा साठा जो आहे तो देखील जप्त केला आहे आणि तो मानवी खाण्यामध्ये येऊ नये यासाठी तो नाशवंत असल्याने तो आम्ही त्याच ठिकाणी नष्ट केलेला आहे. त्याचबरोबर हे सगळे नमुने जे आहेत हे आम्ही प्रयोगशाळेकडे विश्लेषणासाठी पाठवले आहेत. यामध्ये जर इतर कुणाचा सहभाग आढळला तर त्याची आमच्या मार्फत चौकशी करण्यात येत असून जेवढे काही याच्यामध्ये दोषी आहेत त्या सर्वांवर कारवाई करण्यात येईल.
लोकांना आपण, नागरिकांना काय आपण आवाहन करू?
माझं नागरिकांना आव्हान आहे की त्यांच्याकडे जर असे काही भेसळीबद्दलची काही माहिती असेल तर येणाऱ्या सणासुदीच्या दिवसामध्ये त्यांनी दक्ष राहून प्रशासनाशी प्रत्यक्ष कार्यालयामध्ये येऊन संपर्क करावा किंवा फॉस्कॉस या ऑनलाईन प्रणालीवर, कंझ्युमर ग्रीव्हन्सेस या पोर्टलवर त्यांनी त्यांच्या तक्रारी ऑनलाईन नोंदवाव्यात. त्याचबरोबर त्यांना जर अशी काही गुप्त माहिती असेल आणि त्यांना वाटत असेल की बाबा आपलं नाव उघड होऊ नये तर ते प्रत्यक्ष येऊन देखील आम्हाला अशी गोपनीय माहिती देऊ शकतात, ज्या आधारे आम्ही आमच्या अन्न सुरक्षा अधिकारी आणि आमच्या टीममार्फत निश्चितपणाने कठोर कारवाई करू.
जागर जनस्थानसाठी भूषण जैन, nashik.